नमस्कार, मैं हूं सी ए रमेश प्रभु, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसाइटीज वेलफेयर एसोसिएशन. रोज के तरह आज भी मैं एक ऐसे एक real estate news and stories लेके आया हूं. आज साठ हजार गृहनिर्माण संस्था सदस्य आहेत. नाशिक, pune, नागपूर, संभाजीनगर, ठाणे, पालघर, मुंबई प्रत्येक ठिकाणी आपला शाखा आहे. तर मला विचारायचं आहे, तुमच्या हाऊसिंग सोसायटी मालकी हक्क म्हणजे Conveyance बिल्डरकडे आहे का किंवा सोसायटी नावाने झालंय का? Deemed Conveyance घेण्यासाठी आपल्याला सोसायटीचा पूर्ण मालकी हक्क ताब्यात मिळू शकतात. आता मिळाला नसेल, तुम्ही Deemed Conveyance मानवी अभ्यासामार्फत आपण करू शकतात. त्या केल्यामुळे आपला मालकी हक्क आपल्याला मिळतात, पुनर्विकास करू शकतात आणि तुमचा इमारत धोकादायक झालं तर पूर्णपणे त्याच्या पुनर्विकास करू शकतात. म्हणून Deemed Conveyance करून घ्या. त्याचे चेकलिस्ट काय, पद्धत काय, हे जास्तीत जास्त माहिती घेण्यासाठी आपण पुण्याच्या शाखा महासेवाच्या मध्ये तुम्ही संपर्क साधवा, ज्याचा ऍड्रेस आपला डिस्क्रिप्शन मध्ये टाकले. सचिन शर्मा आणि दीपेश पटेल दोन्ही पदाधिकारी, त्यांना भेटा, ते तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करतील. त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये टाकले. खूप खूप धन्यवाद.